हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वाद रेसिपीमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. नॉनव्हेज प्रेमीसाठी आज आपण Sunday special chicken sixty five बनवणार आहोत. पण हे चिकन सिक्स्टी फाय अगदी गाड्यावर मिळतं त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर आणि तेलकट बनत नाही, हे या चिकन सिक्स्टी फायचं विशेष आहे. बऱ्याच वेळेला आपली तक्रार असते की गाड्यावर किंवा बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळतं तसं आपलं चिकन सिक्स्टी फाय बनत नाही. पण तुम्ही या पद्धतीने जर केलं तर मी शंभर टक्के सांगते की तुमचं चिकन सिक्स्टी फाय अगदी रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा छान बनेल. तर इथं मी मैदा घेतलाय. मैद्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. तर मैदा मी अडीचशे ग्रॅम घेतलाय आणि कॉर्नफ्लॉवर पन्नास ग्रॅम घेतले. सोबतच एक चिकन सिक्स्टी फाय असणारं जे मसाल्याचं पॅकेट असतं ते एक पॅकेट घेतले. हे अर्धा किलोचं प्रमाण आहे. जर एक किलोचं प्रमाण करायचं असेल तर आहे त्याच्यात डबल करायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, कढीपत्ता आणि फूड कलर रेड कलरचा आहे तो घालायचा. तर तुम्हाला ड्राय पावडर करून ठेवायची असेल तर त्यामध्ये
कढीपत्त्याची पान नाही घालायची.
आता यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं. तर लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. त्यानंतर कलर छान येण्यासाठी बेडगी मिरची पावडर घालायची आणि हे जे ड्राय मसाले आहेत ते सर्व मिक्स करून ठेवायचे. जर तुम्हाला हे स्टोअर करायचं असेल तर तुम्ही महिनाभर हे स्टोअर करू शकता, फक्त त्यामध्ये कढीपत्ता नाही घालायचा. आता आपण चिकन जे बोनलेस चिकन वापरतो ते स्वच्छ धुवून घेतले, पण त्यामध्ये एक सुद्धा पाण्याचा थेंब राहता कामा नये, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. त्यानंतर हिरवी मिरची मी एक बारीक करून घेतलेली आहे ती घालायची. आता आपण यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालतोय. त्यानंतर अगदी अर्धा चमचाला सुद्धा कमी दही घालायचंय. त्यानंतर दोन अंडी घालायची आणि हे सर्व हातानं मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट होतं चिकन सिक्स्टी फाय आणि सोबतच खूप टेस्टी तयार होतं. घरच्या घरी तुम्ही खाऊ शकता करून. आता खूप छान पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचंय. तर मैद्याचं प्रमाण जास्त ठेवलंय आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण कमी आहे. तर अडीचशे ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम असं याचं प्रमाण आहे. सोबत मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्याची लिस्ट देईन. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक तास, दीड तास, दोन तास, कमीत कमी तीन ते चार तास ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण तुमच्याकडं बिलकुल वेळ नसेल तर एक तास तरी त्याला मॅरिनेट करून घ्यायचं. पुन्हा मॅरिनेट केल्यानंतर एक तासानंतर मी फक्त एक तास हे मॅरिनेट केले आणि हे पुन्हा मी व्यवस्थित हाताने मिक्स करून घेते. आणि तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही कलर बघू शकता, खूप अप्रतिम असा या चिकनला कलर आलेला आहे.
तर प्रत्येक पीस आपण वेगळा वेगळा करून त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर प्रथम तेलामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. तर याचं कारण मी तुम्हाला सांगते, कढीपत्ता घातल्यामुळे पूर्ण तेलाला कढीपत्त्याचा सुवास जो आहे, सुगंध आहे तो तेलामध्ये उतरेल आणि पूर्ण चिकन सिक्स्टी फाय आपलं फार टेस्टी होईल. म्हणून प्रथम आपण चिकन सिक्स्टी फाय तळत असताना त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. आता आपण एक एक पीस करून हे तेलामध्ये सोडूया आणि मध्यम गॅसवरती आपण हे चिकन सिक्स्टी फाय फ्राय करून घ्यायचं आहे. घाई गडबड करायची नाही. आणि हे पीस जेव्हा आपण आणतो दुकानातून त्यावेळेला त्यांना सांगायचं की चिकन सिक्स्टी फाय करण्यासाठी लागणार आहेत, तर ते त्या व्यवस्थित कट करून देतात.
Mm, mm.
जर प्रथमच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आणखी कोणत्या प्रकारच्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडतील त्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. आता आपण हे चिकन सिक्स्टी फाय व्यवस्थित मध्यम गॅसवरती फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आपल्या चिकन सिक्स्टी फायला. जर तुम्ही हे घरात गेस्ट आले तुमच्या आणि तुम्ही खायला दिलं तर त्यांना ओळखणार नाही की तुम्ही हे घरी बनवलेत, इतके छान हे चिकन सिक्स्टी फाय आपले तयार होतात. आता आपण हे चिकन सिक्स्टी फाय एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर यामध्ये बिलकुल सुद्धा या पीसला तेल लागलेलं नाही, तेलकट हे झालेले नाहीत. आता यावरती थोडासा मी कांदा डेकोरेशनसाठी आणि याच पद्धतीने चिकन सिक्स्टी फाय तयार आहे. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.